नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. गुरुपौर्णिमा निमित्त किरीटभाईजींचे जळगावात होईल प्रवचन. जळगाव शहरात गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त आगमन होत आहे. देशात तसेच विदेशात मॉरिशस पासून वेगवेगळ्या शहरात दिनांक अठ्ठावीस जून ते एकवीस जुलै दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सात जुलै रोजी जळगाव येथील छत्रपती संभाजी राजे नाट्यगृहा येथे सकाळी नऊ ते बारा वाजे दरम्यान तुलसी परिवारातर्फे आचार्य किरीटभाईजींचे आणि यांचे प्रत्यक्ष दर्शन व भव्य प्रवचन आयोजित केले आहे. या कार्यक्रमात किरीटभाईजींचे प्रत्यक्ष दर्शन, विद्वत्ता पूर्व प्रवचनाचा लाभ सर्व महानुभाव यांना होणार आहे. ऋषीवरजींचे स्वागत, गुरुवंदना, गुरुपूजन, प्रवचन, ठाकूरजी पूजन. गेले वीस पंचवीस वर्षापासून गुरुजींच्या प्रवचनाचे सुवर्ण संधी जळगाववासी यांना मिळत आहे. तरी भाविकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात संत किरीटभाईजींचे यांनी जागतिक कीर्ती पसरवली आहे. त्यांनी देश विदेशात श्रीमद भागवत, शिवपुराण, रामकथा, हनुमान कथा इत्यादी आध्यात्मिक विषयांवर निरूपण करत असतात. अशा महान संतांचा लाभ भाविकांना होणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित द्यावी असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले.